हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे Pallavi Lifestyle लोणावळा ह्या यूट्यूब चॅनलवरती. नवीन दिवसाची इथं मस्त छानशी सकाळ सुरू झाली होती. म्हटले चला दोन तीन दिवस झाले तुमच्यासोबत ब्लॉग शेअर केला नाही, आज छोटासा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करावा. मी आता असं ठरवले रेग्युलर नाही पण कमीत कमी दोन तीन दिवसांनी तुमच्यासोबत एखादा का होईना ब्लॉग शेअर करत जाईल. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर सांगते, व्हिडिओला लाईक करा, कारण नंतर सांगायचं लक्षात राहत नाही. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथे सकाळ झाली होती. सकाळी उठल्याबरोबर सुरुवात झाली होती चहापासून. त्यातल्या त्यात आता इथे दूध पण तापायला ठेवलं होतं. सध्या म्हटले की माझं जे काम आहे तर त्याचे मला नवीन येणारे अनुभव किंवा कसं वाटतं तिथं नवीन नवीन माणसं भेटतात, तो एक्सपिरियन्स कसा आहे तो सुद्धा तुमच्यासोबत शेअर करावा. आता तुम्हाला माहीत आहे की नवीन मी जो वर्कआउट चॉईस केलेला आहे, सुरू केलेला आहे, तर त्याबद्दल सांगावं. इथं रात्री भाजी आणली होती, ती काही निवडायला टाईम भेटला नाही तर ती तशीच पडलेली होती. तर त्यातलं एक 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 वस्तू शोधून घेत होते. तर इथं टॅमॅटो वगैरे बाहेरची जी काही कामं होती नेहमीप्रमाणे सकाळी सकाळी लवकर आवरून घेतलं आणि नाश्ता थोडा लेटच बनवायला घेतला होता, कारण काही वेगळा नाश्ता करायचं म्हटलं ना ते नाश्त्याला येण्या अगोदर करायला घेतलं ना म्हणजे गरम गरम बरं वाटतं. म्हणजे जसं की मला सँडविच करायचं होतं आणि ते लवकर बनवून ठेवलं ना मग काय होतं मग नरम पडतं, तर म्हणून इथे ते करायला घेतलं होतं. तर त्याच्यासाठी ते टॅमॅटो वगैरे कट करायला घेतला होता. आणि आज जो माझा शूट होता तर तो होता महावीर गोल्ड, म्हणजे गोल्डच्या शॉपमध्ये होता. दररोज असं ठरवून ठेवलेलं आहे की ह्या दिवशी ह्या शॉपचा व्हिडिओ, ह्या दिवशी ह्या मार्टचा व्हिडिओ आणि महिन्याचे जे व्हिडिओ आहेत तर ते कशा प्रकारे कव्हरअप करायचे, तर हे सर्व माझ्या डोक्यामध्ये प्लॅनिंग ठरलेले असतात. तर आत्ता इथे पहिला नाश्ता बनवण्यासाठी मी सर्व तयारी रात्रीच करून ठेवली होती. म्हणजे ब्रेड आणून ठेवले होते, बटर आणून ठेवलं होतं, जे चीज लागतं ते आणून ठेवलं होतं आणि भाजीमध्ये स्वीट कॉर्नसुद्धा आणले होते, कारण पर्सनली मला आवडतं स्वीट कॉर्न जे सँडविच बनवणार होते तर त्याच्यासाठी. आणि भाजी त्यांनी आणली होती, मी नव्हती, तर त्यातल्या त्या सिमला जी आहे तर ती राहिली आणि मला आवडते सिमला सँडविचमध्ये, तर तेच आता इथे करायला घेतलं होतं. तर म्हटले चला आज काही तुमच्यासोबत शेअर करावं. तर जो आता मी नवीन वर्क सुरू केलेला आहे, जर कोणाला करायचा असेल तर त्यांना थोडासा फायदेशीर ठरेल. फायदे तर मी सांगितले कशा प्रकारे किंवा मी कशा प्रकारे नवीन वर्क जो आहे तर तो मिळवला, पण त्याच्याबरोबर कोणत्या अडचणींना सामोरे जावं लागतं, तिथे गेल्यानंतर काय काय अनुभव येतात, तर पहिलेच फायदेच सांगते. पण त्या अगोदर इथं सँडविचची रेसिपी बघू. इथे मी पहिला सॉस लावून घेतला, त्यानंतर ज्या काही व्हेजिटेबल्स होत्या त्यासुद्धा इथे कट करून घेतल्या आणि त्याच्यानंतर चीज वगैरे मस्तपैकी स्प्रेड करून इथं हा नाश्ता. श्रावण महिना आला ना खूप जास्त टेन्शन असतं की बाबा काय दररोज वेगवेगळं करावं, आणि भाज्या पण खूप जास्त महाग झालेल्या आहे. म्हणजे मग जशी जी भाजी दाखवली सातशे रुपयाची भाजी, मी चकित झाले. म्हटलं तुम्ही सगळी महागाची भाजी घेऊन आले. आपण काय करतो, जर एखादी भाजी महाग वाटली तर ती घेण्याचं स्किप करतो, पण जेंट्सचं तसं नसतं. म्हणजे एकाच ठिकाणी सर्व भाजी घ्यायची आणि त्यांचं सुद्धा तेच आहे, एकाच ठिकाणी सर्व भाजी. टोमॅटो सत्तर रुपये किलो, म्हटलं काय महाग भाजी आणली. म्हणतात काय करणार, भाज्याच महाग आहे. आणि सध्या भाज्या पण खूप जास्त महाग झालेल्या आहेत. आणि काय का करणार तरी काय, सध्या पाऊस पण चालू आहे, त्यामुळं भाज्यांचं नुकसान सुद्धा झालेलं आहे. यावर्षी पाऊस पण लवकर चालू झाला, त्यामुळे शेतकऱ्यांचं बरंचसं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे महाग झालेले असाव्यात. तर आता इथे सँडविच तर माझं तयार चाललेलंच होतं, पण त्याचबरोबर मी सांगितलं की मला गोल्डच्या शॉपमध्ये जायचं होतं. तर ह्या कामाचा सर्वात मोठा जो फायदा आहे तर तो सांगते बेनिफिट, की मी जॉब करून पाहिला, मी मागच्या वेळेसही सांगितलं, इथे ना ना कोणी बॉस आहे आपल्यावरती, म्हणजे जे ओनर आहेत ते आहे, पण ड्युटी करताना जे आपल्याला सर्व फेस करावं लागतं तर ते इथे मला करावं लागत नाही. आता सध्याच्या चालू कंडिशनला माझ्याकडे किती शॉप आहे मी सांगते, चार आहेत, तर चार वेगवेगळे ओनर, पण कोणाचं रेस्ट्रिक्शन नाही. मनाला वाटलं तर सुट्टी घेता येते, मनाला वाटलं तर जायचं. म्हणजे कधीतरीच असं होतं की बाबा आता समजा रक्षाबंधन वगैरे आलेलं आहे, तर मग त्यांचं असतं की बाबा की आपल्याला अशा अशा प्रकारे शूट करायचं आहे, तर मग तेव्हा आपण आपल्या हिशोबाने, आता मी महावीर गोल्डमध्ये जाणार होते, तर मला दोन दिवस अगोदर त्यांनी सांगितलं होतं की रक्षाबंधन आलेलं आहे, चांदीच्या राख्या आलेल्या आहेत, तर आपल्याला अशा प्रकारचा शूट करायचा आहे. गणपती बाप्पा आले ते म्हणजे आता सणवारांचे दिवस चालू झालेले आहेत, अशा अशा प्रकारचे शूट करायचे. मग मी आपल्या एक दोन दिवसामध्ये माझ्या हिशोबाने जाते, म्हणजे कसं कोणाचंही आपल्याला बंधन नाही, टाईमचं बंधन नाही, आपण आपल्या टाईमनुसार मॅनेज करून जाऊ शकतो. तर आता इथं पहिला नाश्ता तयार झाला आणि त्याच्यानंतर मग मी डायरेक्टली मोबाईल ठेवून दिला आणि दुपारचं आवरायला घेतलं. इथं मस्त असे सँडविचसुद्धा तयार झाले होते आणि तिथे गेल्यानंतर काय शूट केलं तर ते पण दाखवते, त्यासाठी ब्लॉग पुढे कंटिन्यू करा आणि तुम्हाला काही बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ह्यामधून शिकायला भेटतील.
आता माझं झालंय आवरून आणि निघालेत मी शूटला जाण्यासाठी. हा ड्रेस वेअर केलाय वन पीस सारखा. तर आता निघाले आणि इथे बघा आरवीनी रांगोळी काढली, कसलं पसारा केलाय ग हे आरवी. हे बघा आरवीनी उंबरट्यामध्ये रांगोळी काढली, आरवीनी देवाची पूजा केली उंबरट्याची आहे ना आरवी. बळं थांबवले, इतकी काढत होती ना की नको नको म्हणताना एवढ्या इथपर्यंत काढली होती, बळं पुसून काढली तर तेच रडतीये. तर आत्ता निघाली जायला, एवढा पावसा पाण्याचा आता पाऊस चालू झालाय, सकाळपासून पाऊस नव्हता आणि आता जस्ट चालू झालाय. पावसाचं नकोच वाटतं, पण म्हटलं आज जाऊन आलो का मग पुन्हा शनिवार रविवार सुट्टी घेता येईल, तर ह्या हिशोबाने आता निघाली जायला. तर चला आता तिथं गेल्यानंतर बघते काय काय रक्षाबंधन निमित्त काहीतरी ऑफर आलेले आहेत तिथं. चला
इथे बघा ह्या आरवीने रांगोळीचा काय गोंधळ घातला होता, सर्व दरवाजेमध्ये रांगोळी.
बघा आरवीने इथं फुलं मांडलेत, अशी रांगोळी काढली आहे सर्व. आरवी पप्पांना आवडली रांगोळी तुझी?
काय?
मम्माने नाही पुसली, तुझी तूच चालली. आईने पुसली ना. पप्पांना पप्पांना विचार ना रांगोळी छान आहे का बरं.
काय? छान आहे बेटा, छान आहे. बघितलं मी रांगोळी तुझी. बघू काय. हा हा ना, मग ती छान नजर आली म्हणून ना. म्हणजे छान आली रे, छान आली रांगोळी. ओके ओके, छान आहे.
चांगली काढली आहे.
आता ती छोटी आहे ना, त्यामुळे छान आहे. ओके,
चल जाऊ का आरवी? चिडचिड करते.
छत्री.
चला.
तिला औषध दिलं जाय का?
दिली ना, दिली.
ओके, मग थोडंसं आता आम्ही लगेच.
कोणती? आता माझं झालंय आवरून, टायमिंग झालाय दीड वाजलेत. आज उशीर झाला जायला, उलट दररोज तरी लवकर जाते, म्हणजे बारा वाजता निघून जाते. पण आरवी घरी असले ना का त्या दिवशी गोंधळच होतो थोडासा. तर तिला पण काही जेवण वगैरे अजून भ भरवलं नाही. तर आत्ता निघाली. आज आहे माझा दौरा गोल्ड शॉपवरती. कालच्याला मॉलमध्ये होता. असं प्रत्येक दिवशी एक एक दिवस ठरवून ठरवून जाते आणि मग कंटाळाला काही एक दोन दिवस रेस्ट घेते. माझी पण तब्येत एवढी काही फारशी खास ठीक नाही आहे आणि त्यातल्या त्यात ह्या पावसाच्या दिवसांमध्ये एवढ्या हेवी जड साड्या, पुन्हा ड्रेस वेअर करायचं म्हटलं ना की अजून जीवावर येतं. एकतर कपडे वाळत नाही, त्यातल्या त्यात बुरशी चढते आणि काठपदर साड्या तर सर्व बाहेर निघाल्या ते. आणि हा रिम झिम रिम झिम पावसाने तर वैतागच आला आहे. तर चला आता निघाले जायला. तर तिथे गेल्यानंतर दाखवते काय शूट आहे माझा थोडाफार. तिथे गेल्यानंतर पहिलं काम आवरून घेणार, शक्यतो लवकरात लवकर आवरून निघण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे दोघांचा, तरी पण बघू. चला.
प्रत्येक शॉपमध्ये गेल्यानंतर तीन ते चार असे सहज निघून जातात. म्हणजे गेले ना ॲट अ वन टाईम कमीत कमी आमचा असा प्रयत्न असतो की तीन व्हिडिओज तर कवर नक्कीच झाल्या पाहिजे. आणि त्यातल्या त्यात ह्या गोल्डच्या शॉपमध्ये थोडासा जास्त लेट होतो, कारण काय होतं तिथं गेल्यानंतर सेटअप मांडवणं, त्यांचं म्हणणं आणि त्यामध्ये मध्ये मध्ये येणारे कस्टमर, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी डिस्टर्बन्स होतो. पण तरी त्यातल्या त्यात भरपूर असं कोऑपरेट करतात. तर आता इथं आम्हाला ज्या वस्तू पाहिजे होत्या तर ते लावून घेतो. इथं एक गोष्ट माझ्या मनाला खूप वाईट वाटली, म्हणजे जेव्हा मी पाहतो तिथं सामान आणि एक पिशवी आली होती, तर मी विचारलं काय आहे त्या पिशवीमध्ये, तर ते म्हटलं ताई रक्षाबंधनसाठी राख्या आल्या, ते खूप छान छान राख्या आलेल्या आहेत, तुम्हाला पण एखादी घ्यायची असेल तर घ्या आणि स्वस्त सुद्धा आहे. तर ती एकदम मनाला लागलं, तरी पण मी ती गोष्ट मनातल्या मनात तशीच दाबली आणि मी आपलं माझं पुढचं कामाला घेतले. मी प्रत्येक गोष्टी कसं सध्या माझं काम ह्या हिशोबानेच बघते. इथं डोक्यामध्ये पहिलं मी काय करते की मला तिथे गेल्यानंतर काय शूट करायचंय, काय स्क्रिप्ट तयार करायचं, तर ह्या सर्व गोष्टी पहिल्या क्लिअर असतात माइंडमध्ये, म्हणजे तिथे गेल्यानंतर सोपं होतं. आणि मी सांगितलं की तीन ते चार तास जातात आठवड्यातून, सोमवारपासून तर शुक्रवार शुक्रवारपर्यंतच मी फक्त शूटसाठी जाते. शनिवार रविवार पूर्णपणे ऑफ डे घेते, म्हणजे जात नाही. त्या दिवशी आरवीला पण सुट्टी असते, फॅमिलीसाठी टाईम द्यायचा असतो. आजचा दिवस शुक्रवारचा होता तर त्याच्यामुळे गेलते आणि आरवी घरी. तर मला थोडंसं तिचं अंग गरम वाटत होतं रात्री, म्हणून म्हटलं नकोच पाठवायला. सध्या कंटिन्यू पडणाऱ्या पावसामुळे पण आहे ना बरंच वाटत नाही कोणाला, थोडं झालं की लगेच आजारी पडते. तर इथं ते मला दाखवत होते, त्यांची सुद्धा खूप सारी मेहनत होती. म्हणजे इथं माझ्यासोबत पण यावं लागतं, त्याच्यानंतर तिकडे पण जावं लागतं. तर ह्या सर्व गोष्टी तर दोन तीन तास मला एका शॉपला जातात. आणि आता एक साहजिक पडणारा प्रश्न की बाबा ताई पैसे किती घेते, तर प्रत्येक शॉपचे वेगवेगळे आहेत, पण एक बेसिक म्हटलं तर एका शॉपचे कमीत कमी दहा हजार तरी आहेत. म्हणजे एक दोन शॉप असे आहेत की त्यांचे दहा हजार आहेत आणि काय जे कमी जास्त सुद्धा आहेत. तर ह्या हिशोबाने सध्या मी पैसे घेते ते. तर मी सांगितलं होतं मागच्या वेळेस की खरंच प्रत्येकजण तुम्ही आता पाहिलं ना यूट्यूबचा वेगवेगळ्या पद्धतीने उपयोग करत आहे. म्हणजे आता मी स्वतः पण पाहते, बरेचसे ब्लॉगर मी सुद्धा पाहते ते की कोणी आपलं यूट्यूब चॅनल चांगलं चालतंय तर कोणी साड्यांचा बिझनेस चालू केलाय, कोणी हॉटेल केलंय, कोणी मसाले विकतंय, ह्या सर्व गोष्टी करतात ते. तर मी काय करावं म्हटलं तर मला हा ऑप्शन ठीक वाटला, कारण की मसाले तयार कर किंवा साड्या सेल करणं खूप झाले ते म्हणजे. आणि ठीक आहे, जर त्यांच्या नशिबाने व्यवस्थित चालत असेल तर मला चांगलंच वाटतंय म्हणा, पण तेवढं आपल्यामध्ये पण सुद्धा कोणती गोष्ट जमू शकते हे आपल्याला पण समजायला लागतं. तर मग मी त्याच्यामुळे ते तसं काही न करता तर यूट्यूबचा अशा प्रकारे उपयोग करत आहे सध्या. छान चाललंय सध्या. पहिला महिना झाला, पहिल्या महिन्यातले जे पे आउट होता तर मी प्रत्येक जणाकडनं घेतला, मस्त वाटलं. म्हणजे एक महिन्याचा जो अनुभव होता तर छान आहे माझा.
तर मी तुम्हाला भेटते आता. टायमिंग झालं आहे वाजले आठ आणि आता व्हिडिओ काढायला घेतली. घरी आले असेल सहा वाजता आले, त्याच्यानंतर थोडासा रेस्ट घेतला कारण इतकी जास्त गाडी लागली होती. फक्त मोठ्या गाडीमध्ये म्हटलं ना फोर व्हीलरमध्ये मोजून पाच ते दहा मिनिट लागत असेल मार्केटला जायला, पण तिथून इथपर्यंत येईपर्यंत मला इतका जास्त त्रास झाला ना की काय सांगू. आवाज कमी करते एक मिनिट, हवी थांबा. मला इतका जास्त त्रास झाला ना की उलटी म्हणजे आल्यानंतर उलट्याच झाल्या. आता मला नवीन नवीन प्रॉब्लेम चालू झाले, काय माहीत कशामुळं. मोठ्या गाडीमध्ये बसलं ना फोर व्हीलरमध्ये खूप जास्त त्रास होतो ना, खूप जास्त त्रास होतो, म्हणजे इच्छाच होत नाही काही खाण्याची, असं बसण्याची. पण आता जस्ट उठले, म्हटले नको लोटून राहिला, तर त्या हिशोबाने आता उठले आणि म्हटले चला ब्लॉग कंटिन्यू करू, अजूनही बरं वाटत नाही. मग आतापर्यंत म्हणायची की डोक्यात धरता मयुरीला वगैरे गाडी लागल्यानंतर आईला डोक्यात धरता, मनात असं काही आणायचं नाही, सगळे मनाचे भ्रम आहे. पण नाही, ज्याला त्रास होतो ना तोच हा त्रास समजू शकतो. अरे मी मामा बोलतीये ना, तर तोच हा त्रास होऊ शकतो. तर तसाच मला झालाय. स्वयंपाकाला घ्यायचं आहे म्हटलं ना तुम्ही चपात्या करा, बाकी उभं राहून मला करायची इच्छा नाही. आणि पहिली केस विंचरली आणि त्याच्यानंतर व्हिडिओ काढायला घेतली. कारण सांगते, त्या दिवशी एक अशी कमेंट होती, मला खूप जास्त हसायला आलं त्या कमेंटचं की तू व्हिडिओ काढत असताना केस का विंचरत नाही म्हणून. काय होतं असं तिकडनं आलं ना थकल्यासारखं की काहीच करण्याची इच्छा होत नाही, असं वरती केस गुंडाळून ठेवायला बरं वाटतात. त्याच्यानंतर सकाळचं पण जाण्या अगोदर गडबड असते, मग तशीच. आणि कोणी ऑब्झर्व केलं की तू केस विंचरून ब्लॉग करत जा म्हणून थोडीशीच वरचीवर फिरवले, मागचा गुंता पण नाही काढला. म्हटले व्हिडिओसाठी थोडंसं केस फिरवावी.
तर चला आता स्वयंपाक करते, खूप उशीर झालाय.
आता ज्यांना गाडीत बसल्यानंतर त्रास होतो तर त्यांना काही वेगळं सांगायला नको. तर हे काय करते मी, मी ऑलरेडी एक लिंबाची जी खाप आहे तर ती अशा प्रकारे संपवली होती. तुम्ही म्हणसाल ताई थंडी काय, पाऊस काय आणि तुझं हे काय चाललंय, पण मला ना असं वाटत होतं नुसतं तोंडामध्ये काहीतरी आंबट टाकावं जेणेकरून होणारी मळमळ आहे ती कमी होईल. तर मी असं मीठ आणि लाल तिखट घेतलं होतं आणि लिंबाची फोड, तर अशा प्रकारे ती ना जिभेवरती ठेवत होते, म्हणजे त्याचा रस मस्त, म्हणजे जरा मला तर रिलॅक्स फील वाटलं जे आहे ते सांगते. मी मयुरीला जेव्हा गाडीचा त्रास व्हायचा तेव्हा मयुरीला हे सर्व करताना पाहिलेलं आहे, तर मला पण त्याचा बराचसा फरक पडला, म्हणजे माझी मळमळ जी आहे तर बऱ्यापैकी थांबली. तर आता इथे संध्याकाळी घरी आले होते, थोडासा जो मला त्रास होता त्याच्यावरती उपाय केला. मी सांगितलं की सध्या मला हा त्रास सुरू झालेला आहे आणि नंतर केली संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात. तर मी कामाचं बेनिफिट सांगितलं की कमी वेळात भेटतं, कोणी आपल्यावरती बंधनं घालणारं नाही, आपण आपले बॉस, म्हणजे म्हणतो ना की एक प्रकारे बिझनेसच्या हिशोबाने. पण हे झाले चांगले फायदे. पण त्याचबरोबर एक महिन्यामध्ये मला काही जे अनुभव आहेत तर वाईटसुद्धा आले. म्हणजे आता वाईट अनुभव काय तुम्ही म्हणसाल, ह्यामध्ये वाईट अनुभव येण्यासारखं काय आहे? तर आत्ता जसं मी हे स्टार्टअप केलंय अशा प्रकारे, तर जे आजूबाजूचे लोक आहे, समजा काही काही लोणावळ्यातले मोजकेच, सर्वच नाही, प्रत्येकजण ज्या शॉपला मी जॉईन झालेले आहे आणि प्रत्येकजण आता स्टेटसला ठेवतो किंवा इकडे तिकडे पसरायला लागलेले आहे, तर काय होतंय असे एक दोन एक दोन जण जे आहेत की शॉपवाल्यांना जाऊन भेटतात की आम्ही पण हे काम करू शकतो. ते माझी अर्धवट माहिती भेटत घेतात की बाबा माझं बॅकग्राऊंड कसं आहे किंवा मी सध्या म्हणजे जे चाललेलं आहे तर ह्याच्यामध्ये मी एक यूट्यूबर आहे किंवा थोडे इन्स्टावरती माझे फॉलोअर्स वगैरे आहे, तर ह्या बेसवरती घेतलेले, पण तरी जाऊन भेटतात ते की बाबा आम्ही करू शकतो ह्या सर्व गोष्टी. आणि त्यातल्या त्यात एवढ्याहूनही भागत नाही. म्हणजे एक एका ठिकाणी आलेला अनुभव सांगते की मी जरी तिथं पेज हँडलर असेल तरी पण तिथले काही स्टाफ म्हणा किंवा आजूबाजूचे त्यांच्या लोक स्वतःच शूट करतात, ते स्वतःच अपलोड करतात ते, तर ह्यातून दाखवण्याचा प्रयत्न काय की आम्ही सुद्धा करू शकतो. तर असा सुद्धा प्रकार माझ्यासोबत घडतोय. म्हणजे एवढ्याने भागत नाही की बाबा आपण ते करू शकत नाही, तर दुसरे कोणीतरी म्हणजे ज्यांना एडिटिंग जमते, शूट जमतं, फक्त कॅमेरा फेस करत नाही की बा बॅक कॅमेऱ्याने, तर तिथं जाऊन दुसऱ्या कोणाला तरी त्या ओनरशी भेट घालून देणं की नाही अशी एक व्यक्ती आहे की ती पण छान करते. पण ठीक आहे ना, आता ऑलरेडी जर आपल्यासोबत एक जण लेडीज काम करते आणि हे सर्व करणारी लेडीज असा, म्हणजे बघा बाईच बाईचा दुश्मन, एका बाईला दुसरी बाई मी म्हणते पुढे गेलेली बघवतच नाही. स्वतःच जाणं, सरांना सांगणं की हा की एक म आहे अशी व्यक्ती की ती खूप चांगल्या प्रकारे शूट करते, एडिट करते, तर तिला तुम्हाला भेटवायची. आणि पुन्हा प स्वतःच कधीतरी एखादा शूट करणं, काहीतरी वेगळं की आम्ही ह्यापेक्षा पण चांगलं करू शकतो.
पण ह्या गोष्टी का असं वाटतं, पण चला आपण एखाद्याचा विचार बदलू शकत नाही.
टाईम झालाय, वाजले साडे अकरा आणि म्हटले हा ड्रेस नीट लावून ठेवावा. मध्ये मध्ये बघा एक दोन तीन वर्षांपूर्वी ह्या ओढण्यांच्या ड्रेसची खूप फॅशन आली होती. लग्न झाल्यानंतर पहिल्याच बड्डेला त्यांनी मला हा ड्रेस घेतला होता. उलटी ओढणी दाखवते, ही बघा अशी शॉलसारखी ही ओढणी घेतलेली. अजूनही तो ड्रेस मला आवडतो. माझं लग्न डिसेंबरमध्ये झालं आणि फेब्रुवारीमध्ये लगेच माझा बड्डे आला होता, तर तेव्हा हा ड्रेस त्यांनी मला घेतला होता. बघा खाली लेगिन्स पण आहे. तर हा तर असे मोठे मोठे हेवी ड्रेस मला आता एवढा मी नीट उन्हाळ्याला घालत नव्हते आणि आता मला हे ड्रेस काढावे लागले. त्यानंतर ही साडी हे बघा, ती तरी धुवून टाकली. लॉन्ड्रीला द्यायची द्यायची म्हणून शेवटी शॅम्पूच्या पाण्यामध्ये धुवून काढली. म्हटलं आता ॲटलिस्ट इस्त्रीला तरी देते, म्हणजे बुरशी वगैरे नको लागायला. नवीन ड्रेसला बुरशी आली. ही एक साडी, अजून दोन साड्या धुवायच्या बाकी आहेत. ड्रेस धुवायला झालाय. म्हणजे पावसाळ्याच्या दिवसामध्ये माझ्या कपड्यांची बघा कशी अवस्था चालली आहे. आणि एरवी कंटाळा करायची उन्हाळ्याच्या दिवसात की बाबा नको नवीन कपडे, तर आता धुवून झालेत, ह्या ठेवून देते. जमलं तर उद्या दुसऱ्या दोन आहे त्या पण हे करते. एक दिवस ड्रेस आता बाहेरच ठेवते. तर अशी सध्या गडबड गोंधळ आहे माझा. आईसोबत फोनवरती बोलत होते, त्यामुळे थोडासा लेट झाला. म्हटले बराच वेळ झाला तिला फोन नाही केला. जसं दिवसभरातून टाईम भेटेल तसं तिला फोन करत असते. हे बघा प्रमोशनसाठी हे स्प्रे आलाय, हे रिमूव्हल, त्याची पण व्हिडिओ काढायची आहे. पुन्हा एक लिक्विड आलं आहे, जे आपलं तांबे पितळेची भांडी असतात ना, तर ते घासण्याचं. त्यांचे पण मेसेज येऊन चालले ते की व्हिडिओ कधी येणार. म्हटलं आता शनिवार रविवार उद्या सुट्टी आहे, तर त्या दोन दिवसात ते करून घेईल. बघू जसं टाईम भेटेल तसं टाईम सोडून दिले जास्त. आणि आता माझी तब्येत पण ठीक नसती.
आता इथे सर्व आवरलं, आरवीला औषध देत होते. म्हणजे संध्याकाळची बऱ्यापैकी जी काही कामं होती तर ती माझी झाली. तर मी सांगितले वाईट चांगले दोन्ही पण अनुभव येतात, प्रत्येक ठिकाणी स्ट्रगल आहेच. तर असं सुद्धा होतं, आई अशी सुद्धा काही माणसं आयुष्यामध्ये असतात. त्याच्यानंतर मी इथं माझी गोळ्या औषधं घ्यायला सुरुवात केली. माझी स्वतः तब्येत बरी नाही मी सांगितलं आणि सध्या असं चाललेलं रुटीन आहे, तर तेव्हा म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. आणि यातून असं नाही की बाबा समोरचे व्यक्ती का करतात, कोणी शिकलं आपल्यापासून तर चांगलंच आहे, पण एकाला पाडून दुसऱ्याने उठणं हे कधीच योग्य नाही. हा, चांगल्या मताने डायरेक्टली येऊन विचारलं, जर ही गोष्ट मला सांगायची नसती की मी असं करते असं कमवते, तर मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर केलं नसतं की बाबा कशाला आपल्यामुळं बाकीच्यांना सुद्धा शिकायला भेटते. छानच वाटतंय, पण असं केलं ना की थोडंसं वाईटच वाटतं, मनाला सुद्धा लागतं. तर आता इथं माझं झालं आणि आता इथे आमची संध्याकाळची चाललेली मस्ती.
चलो हाँ मेहंदी काढली हो बेटा.
हिने मेहंदी काढली आज. तिच्या स्कूलमध्ये चालत नाही, मी तिला सांगते तरी.
टीचर ओरडल ना मग, टीचर ओरडल मग आता तुला बघ.
दाखव पप्पांना. माझ्या हातावर पण काढली ती, हे बघ.
हा मोबाईल तू घेतलाय का रे?
नाही, मी नाही घेतलं आतमध्ये.
पप्पा,
कुठं आतमध्ये?
ती बघा काय म्हणते.
मम्माला पण काढले.
आणि तुझी बघू.
माझ्याकडे दोन आहे, तुझ्याकडे नाही.
काय काय
माझ्याकडे दोन आहे, तुझ्याकडे नाही.
तुझ्याकडं दोन आहे. टीचर दोन दोन फटके पण तुलाच मारतील, मला नाही मारणार.
हॅलो,
टीचर तुलाच मारणार आहे, मला नाही मारणार.
कोण बोलतंय?
लवकर ये, बाम लावलाय तर इकडे.
मला बाम लावलं इथं मला.
हम्म.
कुठे ये, चल लवकर आतमध्ये. आरवीचे केस, आरवीचे केस का कट करायला पाहिजे का?
अजून आलाच नाही तिथे.
नको रे,
अगं आरवी खूप वाढले ते.
तिची पाणी उकळलंय का तिला?
नको.
नाही उकळलाच.
मम्मी, पाणी उकळलंय का रे तिला?
मम्मी, मम्मी,
काय ग, पाणी उकळलं का तिला?
मम्मी,
हा.
ए आरवी इकडे ना, कोणाला मम्मी म्हणणार तू?
आईला.
आणि मला काय म्हणणार?
आई.
मला आई म्हणणार
हम्म.
आणि त्यांना मम्मी म्हणणार का?
हम्म.
वेडी पोरगी. आरवीचे केस कट करायला पाहिजे ना हो? बघा ना, एकदम कानाच्या खाली गेलेत. टेन्शन होतं आरवीचे केस वाढतात का नाही. नाही कट करायची, नाही कट करायची, ठेव.
तुला केसच येतात का नाही काय?
टकली होती आम्हाला असं वाटलं झाली तेव्हा जावळच नव्हतं. ए बच्चू, हे बघ नेल पेंट लावून बसली, मेहंदी लावून बसली. अरे तुझ्या स्कूलमध्ये नाही चालत अरे हे सर्व.
लेन पेन.
हां, तर आता झालाय झोपण्याचा टाईम. आरवीसुद्धा आतमध्ये आली आहे. तर आरवीला नेल पेंट लावायला, मेहंदी लावायला खूप आवडते, पण तिच्या स्कूलमध्ये चालतच नाही ना आरवी.
चल, पाय हात धुला.
हात धुतला. पप्पा पण काय ओरडत नाही तुला?
थांब, मी पप्पांना पुसते, त्यांना पाणी लावते पप्पांना.
अच्छा, पप्पांना पप्पांचं डोकं दुखतंय, डोकं दाबते का?
ए,
डायरेक्ट डोळे काढशील डोक्याला.
<laughs>
बास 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 बास, अरे अरे बापरे, अरे बापरे, आ बास बास.
मालिश करू का?
नको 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 नको.
हो, एवढी आवडीने म्हणते मालिश करू का?
नको बेटा, मम्माची कर मालिश, मम्माची मम्माचं डोकं दुखतं, मम्माचं डोकं दुखतं, मम्माची कर ना.
माझे नाही करणार. माझी करते कशी मालिश बघ ना, कसली मस्त करते.
जर मम्माची कर ना. हम्म, अरे वा वा वा, अरे वा वा. हम्म. मम्माची करते का मालिश? मम्माची
करणार.
कर, मम्माची कर, मम्माची.
तर असा होता आजचा दिवस आणि आजचा ब्लॉग इथंच एंड करते. आता आरवी आली इकडे, बारा वाजलेत आणि आता आरवी माझी मालिश करून देते केसांची, है ना आरवी?
काढ ना.
काढते काढते. चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. अरे बाय नाही
अरे काढू दे ना, हिरो काढायची आहे.
आता तुझी मालिश करताना व्हिडिओ घालायची का?
काढ ना.
बरं तू बाय म्हण ना पहिली. बाय.
बाय. ही अशी कर, अशी हिरो काढ, काढ ना.
ठीक आहे. कशी?
अरे अशी म्हण, तू कशी म्हणती?
इथे किती घाईने झोपायचं म्हटलं तर साडे अकरा बारा कसेही वाजतात. तर आता इथे ह्या दोघांची चालली होती मस्ती. संध्याकाळच्या टाईमला आरवीची मस्ती चालते त्यांच्यासोबत. आणि मी सांगितलं की शनिवार रविवार रेस्ट घेता येतो, तरी पण जरी तुम्हाला असं वाटलं तर तुम्ही ह्या गोष्टीसाठी प्रयत्न नक्की करू शकता. छान आहे. त्याच्यातून बऱ्याचशा गोष्टी शिकायला भेटतात. आपला कॉन्फिडन्स लेवल जो आहे तर तो वाढतो. कारण आपण शॉप म्हटलं की तिथं खूप सारे कस्टमर असतात, त्यांच्यासमोर बोलण्याची एक आपण म्हणतो ना भीड चेपते, तर बऱ्याचशा गोष्टी शिकायला भेटतात. आणि माझ्यापेक्षा ह्यांच्यामध्ये खूप प्रोग्रेस झाली, म्हणजे एडिटिंग म्हणा, शूट करणं म्हणा, माझ्यापेक्षा खूप चांगल्या प्रकारे करत आहे.
थांबा आता आरवी बाय बाय करणार आहे, मग आम्ही व्हिडिओ बंद करणार आहे. तिचं बाय बाय बोलायचं म्हणते राहिलं. सांग, बोल आता व्यवस्थित.
थांब, हे झालं, हे झालं परत.
ओके, हा ठीक आहे ठीक आहे, ओके. आता बोल.
आता बोल, आता झालं. ओके, आता बाय बोल की.
हम्म.
थांब
केसांचा गुंता झालाय.
बस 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 बस.
थांब, बाय.
Okay okay okay.
हां
आता म्हण. बस बस, किती मालिश करते, बापरे.
बाय बाय.
आता इकडे इकडे व्यवस्थित.
परत एकदा, परत व्यवस्थित व्यवस्थित, परत एकदा व्यवस्थित. हम्म, हम्म.
थांब, असं राहतं नाही.
Okay okay. हम्म.
Bye bye.
Bye bye.
तर चला बाय, ब्लॉगचा एंड इथंच करते. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकर भेटूया दुसऱ्या एखाद्या नवीन अशा एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.